ऊसतोड मजूर आहेत आणि त्यांच्या ऊसतोड मजुरांच्या मुलांना एक ऊसतोड मजुरांचाच मुलानं दत्तक घेतलं किंवा मग त्यांना शिक्षण देतात, ते आपल्या सोबत आहेत.
आज या ग्रामीण भागातील मुलं शहरात जाऊन क्लासेस लावणं शक्य नाही. आपण आज पाहतोय की क्लासेसची फी लाखो रुपये आहे. फक्त या मुलांना शिक्षणामध्ये अडचणी येऊ नयेत. मला वैयक्तिक आलेल्या जीवनामध्ये शिक्षणासाठी आलेल्या अडचणी ह्या मी समजून घेतल्या आणि म्हणून गेल्या 7 वर्षापूर्वी ठरवलं की मला माझ्या गावातील मुलांना फक्त आर्थिक परिस्थितीमुळे शिक्षणापासून वंचित होऊन द्यायचं नाही. 12-13 गावचे 80 मुलं एकही रुपया फीज न घेता या शाळेत शिकतात आणि ही कधी रात्र शाळा झाली हे मलाही समजलं नाही. त्याही मुलांसाठी काही केलं तर ना ते मुलं तुझ्या कामा येणार आहेत ना त्यांचे पालक कामा येणार आहेत. पण मी त्या सर्वांना सांगतोय की ना मुलांकडून मला फळाची अपेक्षा आहे ना त्यांच्या पालकांकडून मला अपेक्षा आहे. स्वप्न एकच आहे, मी ज्या मुलांना शिकवतोय घडवतोय त्यातला उद्या एक जरी क्लास 1 झाला क्लास 2 झाला तर आयुष्यभर या गावाला या परिसराला मी सांगन की या मुलाला जोपर्यंत मी ठरवलेलं स्वप्न आहे.
काय स्वप्न आहे?
की मला माझ्या ग्रामीण भागातील हे मुलं जे आहेत हे कुठंतरी एका वेगळ्या वळणावरती लावायचे. जसं आपण आज म्हणतो की नोकरीमध्ये खूप स्पर्धा झाली, खूप मुलं आहेत, पण माझं स्वप्न आहे की या गावामध्ये आज महाराष्ट्रामध्ये अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये जर शिक्षकाची जर गणना केली तर हे दैत्य नांदूर गाव जिल्ह्यात महाराष्ट्रात 2 नंबर किंवा 1 नंबर येते. एवढे असं एकही वर्ष नाही की आपल्या रात्र शाळेचा निकाल तालुक्यामध्ये 1 नंबर आला नाही. जवळपास 23 लाख रुपये स्कॉलरशिप या ऊसतोड मजुरांच्या मुलांना मी मोफत शिकवून दिली. हा मला सदैव अभिमान राहील.
विषय आहे का?
इतिहास.
इतिहास.
इतिहासाच्या नोट सर इथं दररोज सकाळी घेतात आमच्याकडून. सर दररोज एक एक प्रकरण आम्हाला इथं शिकवतात.
श्री संत भगवान बाबा रात्र शाळा. तुम्ही आतापर्यंत शाळा पाहिल्या असतील, पण रात्र शाळा ही आजच आपल्याला इथं पाहायला मिळते. आणि ही असणारी जी रात्र शाळा आहे, अशी रात्र शाळा आहे की सकाळी मुलं उठल्यानंतर शाळेत जातात, पण ही रात्र शाळा अशी आहे की शाळा सुटल्यानंतर मुलं इथं येतात. आणि
मंडळी नमस्कार, तुम्ही पाहताय TV 10 वादळ वार्ताचं हे आत्ताचं विशेष अपडेट. सध्या बालाघाटच्या डोंगररांगा जिथं आहेत भगवानगड, म्हणजे भगवानगडाच्या पायथ्याशी मी सध्या या ठिकाणी आहे, दैत्य नांदूर गावामध्ये, जे की अहिल्यानगर या ठिकाणी येतं, पाथर्डी तालुक्यात. एक तुम्हाला मी अशी इंटरेस्टिंग स्टोरी देण्याचा प्रयत्न करणार आहे. काय स्टोरी आहे, खूप इंटरेस्टिंग स्टोरी आहे. एकीकडे शिक्षण म्हणजे ऊसतोड मजुरांचा बीड जिल्हा, अहमदनगर, अहिल्यानगर जिल्हा म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रात काही ऊसतोड मजूर आहेत आणि त्यांच्या ऊसतोड मजुरांच्या मुलांना एक ऊसतोड मजुरांचाच मुलानं दत्तक घेतलं किंवा मग त्यांना शिक्षण देतात, ते आपल्या सोबत आहेत. संत भगवान बाबा रात्रशाळा म्हणजे ते रात्रीची शाळा भरवतात.
हे तुम्हाला थोडं ऐकायला थोडं वेगळं वाटेल, मात्र तुम्ही कॅमेरामॅनना विनंती करतोय की संत भगवान बाबा रात्र शाळा दैत्य नांदूर हे या ठिकाणी ही जी तुम्ही बोर्ड पाहताय आणि ही जी मुलं पाहताय, या मुलांचं या ठिकाणी चेहऱ्यावरचं तेज सांगतं की इथं कसं शिक्षण असेल.
वेगळ्या वळणावरती लावायचे. जसं आपण आज म्हणतो की नोकरीमध्ये खूप स्पर्धा झाली, खूप मुलं आहेत, पण माझं स्वप्न आहे की या गावामध्ये आज महाराष्ट्रामध्ये अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये जर शिक्षकाची जर गणना केली तर हे दैत्य नांदूर गाव जिल्ह्यात महाराष्ट्रात 2 नंबर किंवा 1 नंबर येते. एवढे बदलून रात्री रोज मुलं घरी जाऊन मोबाईल पाहत बसतात, टीव्ही पाहत बसतात. हे जर माझ्यापाशी आले तर हे काही करणार नाहीत.
बरं, हे किती वर्षापासून तुम्ही करताय आणि त्याचा काय रिझल्ट वगैरे लागला का? फक्त तुम्ही शिक्षण देता?
साधारण 7 वर्ष झाले सर. एक केंद्र सरकारची 8वीला परीक्षा आहे आणि त्या परीक्षेमध्ये फक्त ज्यांचे मुलं शासकीय नोकरदार नाहीत, ज्यांचे पालक शासकीय नोकरदार नाहीत, त्यांच्याच मुलांसाठी ती केंद्र सरकारकडून परीक्षा घेतली जाते. त्या परीक्षेमध्ये पास होणाऱ्या मुलासाठी 48,000 रुपये स्कॉलरशिप केंद्र सरकारकडून दिली जाते. आणि या पाथर्डी तालुक्यामध्ये पहिलं माझी सुरुवात नवीन होती, पण या 3 वर्षामध्ये असं एकही वर्ष नाही की आपल्या रात्रशाळेचा निकाल तालुक्यामध्ये 1 नंबर आला नाही. जवळपास 23 लाख रुपये स्कॉलरशिप या ऊसतोड मजुरांच्या मुलांना मी मोफत शिकवून दिली. हा मला सदैव अभिमान राहील.
हीच ती निरागस मुलं आहेत की जी 6 महिन्यासाठी आपले आई वडील आपल्या पोटाची कोळी भरण्यासाठी पश्चिम महाराष्ट्रासह कर्नाटकमध्ये ऊस तोडण्यासाठी जातात. त्यांच्या शेतकऱ्यांच्या हीच ती मुलं आहेत की त्या ऊसतोड मजुराच्याच मुलानं यांना शिक्षणाचा एक पायंडा चालू केला, त्याला 7 वर्ष होते. आपल्यासोबत हीच ती मुलं आहेत. बोलण्याचा आणि विचारण्याचा प्रयत्न करणार आहे. काय नाव आहे बाळा तुझं?
माझं नाव धनंजय शिवाजी गडकर आहे.
काय म्हणजे कितवीला आहे तू शाळेमध्ये?
मी 8वीला आहे.
8वीला आहे. किती दिवसापासून सरांपाशी शिकतो?
4-5 वर्षापासून आहे.
तोडतात का ऊस?
हो.
हां.
आम्हाला सर खूप छान शिकवतात.
एखादा असा विषय की तो सरांकडून तू शिकलास आणि तुला शाळेत जाऊन शाबासकी मिळाली, असा कुठला एखादा विषय आहे का?
इतिहास.
इतिहास.
इतिहासाच्या नोट सर इथं दररोज सकाळी घेतात आमच्याकडून. सर दररोज एक एक प्रकरण आम्हाला इथं शिकवतात. सर इथं शिकवल्यानंतर ते आमच्या डोक्यात बसतं. मग शाळेत
म्हणजे तू ट्युशन वगैरे, तुझं काय नाव आहे बाळा?
रमजान वगैरे पठाण.
बर, सर कसे शिकवतात? चांगले शिकवतात?
छान शिकवतात.